तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाने जवळजवळ 4882 घरांची सोडत जाहीर केलेली आहे आणि अर्जदार त्यासाठी अर्ज करत आहेत. मित्रांनो, यामध्ये जे काही 20% सर्वसमावेशक योजना आहे त्या अंतर्गत खाजगी विकासित जी काही घरे आहेत ती म्हाडाची जी काही घरे आहेत त्याच्या संदर्भात आपण साईट व्हिजिट करतो, तेथील माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आज आपण आलेलो मित्रांनो 8 स्कीम कोड क्रमांक 803A, 803B, एनवोग 1 मुंढवा या ठिकाणी. आणि या ठिकाणी मित्रांनो, म्हाडाच्या 20% सर्वसमावेशक योजने या अंतर्गत 1 BHKची 6 घरे आणि 2 BHKची 36 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, एकंदरीत जे काही एनवोग मुंढवा हा एनवोग 1 जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी म्हाडाची जसं सांगितलं की आपल्याला 42 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 1 BHKची 6 आणि 2 BHKची 36 घरे या ठिकाणी आहेत. तर एकंदरीत या घरांच्या किमती काय आहेत, फ्लोअर प्लॅन काय आहे, सॅम्पल फ्लॅट कसा आहे, सगळं मी दाखवणार आहे. पण या ठिकाणी अद्यापही बिल्डिंगचं या म्हाडाच्या इमारतीचं काम सुरू झालेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही जर व्हिजिट करायचा विचार करत असाल तर व्हिजिट करू नका. तुम्हाला सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नाही आणि खाजगी विकासकाचा सुद्धा सॅम्पल फ्लॅटचं काम सुरू आहे, तोही अद्याप तयार झालेला नाही आहे. म्हणून ज्यांना व्हिजिट करायचं असेल तर इथे व्हिजिट करून तुम्हाला उपयोग होणार नाही आहे, तुमचा फायदा होणार नाही आहे. म्हणून जे काही डिटेल्स आम्हाला आतमधून दिले ते मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया प्रकल्पाचे डिटेल्स, तपशील पाहूया. तर प्रकल्पाचा पत्ता आहे सर्वे नंबर 56, हिस्सा क्रमांक 3B, Deccan paper mill road, United business जवळ, मुंढवा, पुणे 411036. आता घराचा तपशील पहा मित्रांनो. प्रकल्पाचा तपशील असा आहे, उत्पन्न गट आहे मित्रांनो अल्प उत्पन्न गट, अर्थातच लोअर इन्कम ग्रुप. 1 BHKचे फ्लॅट आहेत मित्रांनो. या ठिकाणी 46.80 त्याचा कार्पेट एरिया आहे, म्हणजे 46.80 स्क्वेअर मीटर, अर्थातच 503 स्क्वेअर फीट त्याचा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे 21,67,000. एकूण उपलब्ध घरे आहेत 6.
2 BHKची या ठिकाणी काही घरे आहेत मित्रांनो. आता 2 BHKची पहा काय आहे तर 47 ते 51 त्याचा स्क्वेअर मीटरपर्यंत एरिया आहे, म्हणजे 505 ते 548 अशा कार्पेट एरियाची 2 BHKची घरे आहेत. त्यांची किंमत आहे मित्रांनो 22,60,800 ते 22,95,100. एकूण उपलब्ध घरे आहेत 36. म्हणजे 2 BHKची 500 550 एरियाची घरे घेण्याची खूप चांगली संधी आहे मित्रांनो या ठिकाणी. फक्त वेटिंग पिरियड जास्त आहे, तुम्हाला 3 वर्ष थांबावं लागणार आहे. आता प्रकल्पापासून अंतर पहा. पुणे रेल्वे स्टेशन आहे 7 kilometre, Magarpatta city 2.8 kilometre, Eon IT park 4 kilometre, Hadapsar station 450 metre फक्त, म्हणजे फक्त अर्धा किलोमीटर अंतरावरती वॉकेबल आहे हडपसर स्टेशन. आणि मुंढवा चौक आहे मित्रांनो 1 किलोमीटर, म्हणजे कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी चांगली आहे. आता हेच डिस्टन्स आहे मित्रांनो, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आता एकंदरीत लेआउट तुम्ही पाहू शकता. इथे तीन जे प्रायव्हेट बिल्डरचे टावर आहेत, पहिले तुम्ही 3 टावर बघू शकता. ABC जे काही टावर्स दिसते तुम्हाला या ठिकाणी 3 टावर आहेत बिल्डरांचे. आणि मागे जी काही ही दिसते इकडे छोटीशी इमारत, ही mhadaची इमारत आहे. म्हणजे एकंदरीत एकदम एका साईडला जो काही रोड दिसतो त्या रोडला लागून एंट्रन्स मिळणार आहे. म्हणजे ह्याचं एंट्रन्स आणि एक्झिट हे वेगळं असेल असं मला ते त्या ठिकाणी समजलं, माहिती घेतली त्यावेळेस. म्हणून तुम्हाला हे जे रोड आहे ह्या रोडची कनेक्टिव्हिटी त्या प्रकल्पात मिळणार आहे. आणि म्हणून बिल्डरांचा प्रकल्प आणि तो एकच कंपाऊंड जरी असलं तरी तिथे मला वाटतं की वेगळं कंपाऊंड केलं जाऊ शकते किंवा त्याचे अम्युनिटीज, बिल्डरांच्या अम्युनिटीज या प्रकल्पाला मिळणार नाहीत. त्याचा प्रकल्प वेगळा आहे, इमारत वेगळी आहे. त्याच्यामुळे ही एक कन्सिडरेशन करू जरी तुम्हाला इथे कुठल्या सोयीसुद्धा मिळतील अशी मात्र शक्यता बिलकुल नाही आहे. एकंदरीत एरिया चांगला आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, हडपसर स्टेशन पुढे जाऊन चांगलं डेव्हलप होऊ शकतं, मगरपट्टा सिटी आहे, IT park आहे, तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पर्पज खूप चांगला आहे. फक्त एवढं तुम्हाला वेट अँड वॉच, म्हणजे तुम्हाला बराच काळ या ठिकाणी थांबावं लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केट रेट काय आहे. आता इथे प्रायव्हेट बिल्डरांची 1 BHKचे घरे उपलब्ध नाहीत, 2 BHKचे घरे सुद्धा उपलब्ध नाहीत. त्यांनी फक्त 3 BHK आणि 4 BHKचीच घरे बांधली जात आहेत. म्हणून प्रायव्हेट बिल्डरांची 2 BHK असते तर आपल्याला अंदाज आला असता, पण प्रायव्हेट बिल्डरांची 3 BHKची घरे ज्याचा कार्पेट एरिया 1300 म्हणजे 1304 आहे, अशी 1 कोटी 12 लाखापर्यंत ते 2 कोटी 21 लाखापर्यंत या ठिकाणी विक्री केली जात आहेत. म्हणजे 3 BHKची 1.25 कोटीपर्यंत आहेत आणि 4 BHKची 2.5 2.25 कोटीपर्यंत या ठिकाणी किमती ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात काय कम्पेअर टू मार्केट रेट तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकता, तुम्हाला नक्कीच घरी परवडतील असं मात्र सांगायला हरकत नाही. कारण जे काही बिल्डरांचे घरे आहेत फक्त 3 BHK 4 BHK असल्यामुळे इथे 1 BHK आणि 2 BHK जास्त मागणी वाढू शकते. या एरियामध्ये या घराने जास्त डिमांड येऊ शकते. भाडेकरू ठेवायचं असेल किंवा इन्व्हेस्टमेंट पर्पज म्हणा तर नक्कीच या ठिकाणी चांगली डिमांड येऊ शकते. तर आता मित्रांनो आपण एकंदरीत मॅपच्या साहाय्याने पाहूया की नेमका इनवोग प्रकल्प कुठे आहे तो. सध्या तुम्ही पाहू शकता मी पुणे रेल्वे स्टेशनपासून इनवोगचा मॅप लावलेला आहे. तुम्ही म्हणजे अंदाज येईल तुम्हाला की डिस्टन्स काय काय आहे. ते डिस्टन्स वेगवेगळे आहे मित्रांनो. काही ठिकाणी 7.3, काही ठिकाणी 7 किलोमीटर, काही ठिकाणी 6.900 किलोमीटर, काही ठिकाणी 8 8 किलोमीटर, 8.8 किलोमीटर असं अलग अलग रूट्स वाईज आहे ते. अंदाज धरून चला की तुम्ही 7 किलोमीटर अंतर आहे स्टेशनपासून. आता महत्त्वाचं मित्रांनो, जे काही मॅप तुम्ही पाहताय, पहिले मी याला नॉर्मल मॅपमध्ये घेतो जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर हा नॉर्मल मॅप आपण पाहतो की इथे कोरेगाव पार्क मार्गे जो काही रस्ता गेलेला आहे, घोरपडी रोड जो म्हणतो, इथे इनवोकचा प्रकल्प आहे. तर इनवोक प्रकल्प तुम्हाला मी थोडं झूम करून पहिले मी लोकॅलिटी सांगतो मित्रांनो, काय काय कुठे कुठे उपलब्ध आहे, तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका जवळ आजूबाजूचे एरिया कसा प्रकारचा आहे तो. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इकडे जे काही खराडी IT park आहे आणि इकडे मगरपट्टा सिटी, जे काही मगरपट्टा सिटी आहे ते याच ठिकाणी आहे. आता तुम्ही तर हे पाहू शकता मगरपट्टा सिटी इथे आहे, म्हणजे IT park आहे आणि इकडे इऑन IT park, म्हणजे दोन्ही IT पार्कच्या मध्ये हा प्रकल्प आहे. अगदी जवळ आहे मित्रांनो मगरपट्टा सिटीपासून. तर तसं आपण डिस्टन्स बाबतीत आपण डिस्कस केलेला आहे. तर ही आहे मगरपट्टा सिटी, जे काही IT park आहे किंवा जे काही कॉर्पोरेट आपण म्हणतो जगत, ते इथे आहे. हडपसर स्टेशनपासून अगदी वॉकेबल अंतरावरती आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता ते हडपसर स्टेशन जे काही दिसतंय, हडपसर स्टेशन आणि हे इनवोक प्रकल्प आहे. इकडे मुंढवा चौक आहे आजूबाजूला, मुळा मोठा नदीच्या बाजूला ब्रिज क्रॉस केला की जस्ट मुळा मोठा चौक, मुंढवा चौकातून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. इकडे जर तुम्ही गेला तर पासपोर्ट ऑफिस जे काही आहे ते इकडे आहे मेन. इकडे घोरपडी स्टेशन आहे, कोरेगाव पार्क आहे या साईडला. तर इकडे बाकीचे आता तुम्हाला इथे IT park जवळ म्हटलं तर बाकी हॉस्पिटल्स म्हणा, मणिपाल हॉस्पिटल म्हणा किंवा कॉलेजेस म्हणा किंवा शाळा म्हणा, हे अगदी जवळच्या अंतरावरती आपण ते पाहिले. पण नेमकं तर आता प्रॉपरली तुम्हाला जो प्लॉट आहे, आता तिथे घराचं काम आत्ता नेमकं सुरू झालेलं आहे मित्रांनो. हा बघा, हा आहे इनवोग 1 प्रकल्प. आता इथे त्यांचे 2-3 टावर इथे होणार आहे, ते म्हाडाचा टावर या साईडला दिला जाणार आहे. आम्ही तिथे व्हिजिट केली पण कळालं की तिथे घरांचं कामच नेमकंच कुठेतरी प्लिनचं काम सुरू झालेलं आहे. आणि बरेच प्रकल्प असे आहेत मित्रांनो की ज्या ठिकाणी नेमकंच काम सुरू झालेलं आहे किंवा किंबहुना काही काही ठिकाणी काम पण सुरू झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे साईट व्हिजिट करताना नेमका हाच प्रश्न पडतो की नेमकं मग असं साईट व्हिजिट करायचं आहे किंवा नाही, कारण अनेक ठिकाणी हे प्रकल्प म्हणजे सुरूच झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता फक्त बुकिंग ऑफिस आहे आणि बाकीचं पत्रे लावून त्यांनी कंपाऊंड बनवलेलं आहे आणि आतमध्ये काम सुरू झालेलं आहे. आता साधारणतः 2 ते 3 वर्ष लागतील मित्रांनो हे सगळं काम पूर्ण व्हायला. आणि म्हणून कुठेतरी लॉंग टर्म तुम्हाला थांबायचं असेल, जास्त वेळ तुम्ही थांबू शकत असाल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा, अन्यथा करू नका. लोकॅलिटी चांगली आहे, लोकॅलिटीबद्दल काही प्रश्न नाही आहे. लोकेशन बऱ्यापैकी चांगलं लोकेशन आहे, म्हणजे तुम्हाला मोकळं हवेशीर लोकेशन पाहिजे असेल तर. आणि फक्त एवढंच की हडपसर स्टेशनला अजून जास्त कनेक्टिव्हिटी एवढी दिसत नाही जेवढी असायला हवी तेवढी कनेक्टिव्हिटी अद्यापही नाही आहे. म्हणजे जे काही लोकलची कनेक्टिव्हिटी म्हणतो किंवा इतर कनेक्ट, फक्त जे मेमो ट्रेन्स आहेत त्याच फक्त इथे डेमो ट्रेन थांबतात, बाकीच्या डेमो ट्रेन व्यतिरिक्त इतर ट्रेनला जास्त जास्त थांबे नाही आहेत. म्हणून तुम्हाला बाय रोडच तुम्हाला या ठिकाणी वापर करावा लागणार आहे. पण मुंढवा चौक अधिक जवळ असल्यामुळे तुम्हाला जास्त कनेक्टिव्हिटीचे पण टेन्शन येणार नाही किंवा जास्त इश्यू होणार नाही आहेत.
तर एकंदरीत तुम्हाला स्कीम कोड क्रमांक 803A आणि 803B याची माहिती मिळाली असेल मित्रांनो. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी व्हिजिट करून तेथील माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.